जी, कसे आहात तुम्ही?
मस्त, एकदम मस्त.
बरं, ते कसे आहेत? हा, मग स्वस्त कोण आहे? कोण नाहीये. ह्या दोघींकडे लक्ष द्या व्यवस्थित. तुमचं कसं लग्न झालं?
आमचं अरेंज मॅरेज आहे.
भांडणं वगैरे होतात भरपूर?
भरपूर.
माघार कोण घेतं?
ते
वा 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 वा, त्याला शेवटी माघार घ्यावी लागते परमेश्वरला. आणि वहिनी, तुमचं कधी झालं लग्न?
दोन हजार अठरा मध्ये
अठरा मध्ये झालं. आणि त्यांचं कधी झालं?
सेमच झालं.
हा, काय प्रगती?
ट्विन्स आहेत.
ताई, मी त्यांना विचारलं काय प्रगती झाली, ट्विन्स झाले म्हणतात त्या. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक.
शुभेच्छा शुभेच्छा.
सांभाळायची कोणी आता?
त्यांनी
तुम्हाला शुभेच्छा द्यायला काय जातोय? सरळ त्या शुभेच्छा. पहिले ट्विन्स असताना पुन्हा शुभेच्छा द्यायला लागल्या त्या. ओके, आता लक्ष द्या, या दोघींना आउट करून दाखवतो. रेडी? मळ्यात
ती माझ्या बघत का होतात?
तर नाही तळायचं, मग तसं चालायचं चालायचं नाही. बरं, हा, तुम्ही तळ्यात म्हणा. हा, तळ्यात कुठं? हे काय? हा, हे ओके, हे तळ्यात, हे मळ्यात. हे सांगितलं तरी आउट करून दाखवतो. रेडी? तळ्यात. हे तर पन्नास वेळा झालं, ते पुन्हाच खाली येत आहे. हा, या पुढे. हा, आता लास्ट चान्स. आता आउट झाले की आउट. तुम्हा दोघींना एकदा चान्स दिला, आता आउट आउट. रेडी? मळ्यात, बरोबर? तळ्यात, बरोबर? तळ्यात. रेडी? तळ्यात गेल्या.
भारी लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.